शेतीचं पीक कर्ज भरण्याकरिता पैसे नसल्यानं वाशिम जिल्ह्यातील आडोळी येथील शेतकरी सतीश इडोळे यांनी वाशिमच्या मुख्य चौकामध्ये उभं राहून चक्क आपल्या सह कुटुंबातील व्यक्तींच्या किडनीसह इतर अवयव विकायला काढलेले आहेत किडनी विकणे आहे असं पत्रकच या शेतकऱ्यानं काढलेलं असून परिवारातील सर्व कुटुंबाच्या किडनीचे दर सुद्धा त्यावर निश्चित केले आहेत सरकारनं शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन देऊन सुद्धा कर्जमाफी केली नसल्यानं आधीच मेटाकुटीला आलेल्या शेतकऱ्यांना कर्जाची परतफेड करायची कुठून असा सवाल देखील आम्ही आज वाशिम जिल्हा आमचं सर्वात मोठं पाटणी चौक इथं सर्व विकले जाते त्यासाठी मी माझ्या किडण्या घेऊन वाशिम मध्ये मा आलेलो माझ्या किडण्याची किंमत स्वतःची साठ हजार रुपये माझ्या पत्नीची किंमत चाळीस हजार रुपये किडनीची आणि माझ्या मुलाची किंमत वीस हजार रुपये किडनीची आणि माझ्या लायन्या मुलाची किंमत दहा हजार रुपये ठेवलेली आहे मी मी आज या किडण्या घेऊन पाटणी चौकात आलेलो हो की माझं माझ्यावर कर्ज आहे ते कर्ज नीन झालं पाहिजेत त्यासाठी माझ्याकडे पैसे नाहीत मी माल विकून बसलो सरकारनी कर्ज माफ करू असं सांगितलं होतं पण आता येळवर सरकारनं शेवटच्या दोन्ही मार्चच्या एकतीस तारखेला अजित पवारनी सांगितले की तुम्ही तुमचं कर्ज भरा आम्ही आमचं कर्ज भरणार कुठून आमच्याकडे पैसे नाहीत आम्ही आमच्या किडण्या ऐकून आम्ही कर्ज भरायला तयार आहे आमचा न्याय घ्यावं जो आमच्या किडणीला भाव लागेल त्या भावात आमच्या किडण्या घ्यावं आणि आमचं कर्ज माफ करावं